तीनच दिवसात तीन लिटरवर आली. किती दिवसात? तो त्याला काय म्हणते, फसवलं. आणि काय फसवलं? अरे लाख दिले तुला, दहा लिटर देते म्हणून दिले आणि तीन दिवसामध्ये तीन लिटरवर आली. तो खानदेशचा व्यक्ती म्हणते तिला खाऊ काय घालते? आणि सर्वच आहे, आलं पाय चारा आहे. म्हणजे चारा कोणता आहे? म्हणजे वाळलेला आहे. बरोबर आहे, म्हणे वाळलेला चारा ते पोटभर खा, कारण आमच्या खानदेशमध्ये हिरवा आहे. काय आहे? हिरवा असल्यामुळे पोटभर खाते आणि दहा लिटर दूध देते. वाळलेला असल्यामुळे तिचं पोट भरत नाही, पोटभर खात नाही, म्हणून तिचं काय कमी झालं? यानं विचार केला, जत्रीत गेला, हिरवा चष्मा आणला, म्हशीले लावून दिला, वायल पेंड्या टाकत जाय, तुझे कसा दिसे? पोटभर खाल्ला हो. तीन लिटर वाली म्हैस किती लिटर वाला आली? तुम्ही विचार करा. अरे चष्म्यानं म्हैस जर दूध देते, तुम्ही तुमचे डोळे बदला, पेंडॉलमध्ये देव दिसल्याशिवाय राहत नाही. परमात्मा इथंच आहे. काय आहे? हरीची आदासा हरी दिसलं पाहिजे ना ब्रह्म अभंगाच्या दुसऱ्या.